आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा अंगणवाडी होणार डिजिटल अंगणवाडी. घरणिकी ग्रामपंचायत हद्दीतील चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपले छोटेसे योगदानही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे ठरणार आहे. देणगीसाठी गुगल पे क्रमांक 9518999107. चला, चिमुकल्यांची एक अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी एकत्र येऊया, अशी विनम्र विनंती चिमाईमळा घरणिकीच्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
नियामक आयोगाने आपला मूळ आदेश कायम करून आपली विश्वासार्हता जपावी. पुणे येथील जाहीर सुनावणीत वीज ग्राहकांची एकमुखी मागणी. महावितरणाच्या डिसेंबर 2024च्या बहुवार्षिक दरवाढ याचिकेवर वीज नियामक आयोगाने 28 मार्च 2025 रोजी महावितरणाच्या 8% अतिरिक्त गळतीवर बोट ठेवत वीज ग्राहकांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केला. परंतु महावितरणाच्या फेरविचार मागणीवरून लगेचच केवळ 4 दिवसात 2 एप्रिल 2025 रोजी आयोगाने आपल्याच आदेशाला आश्चर्यकारक स्थगिती दिली होती व त्यानंतर फेरविचार याचिकेवर वीज ग्राहकांना मते मांडण्याची संधी न देता 25 जून 2025 रोजी नवीन दरवाढ करणारा आदेश पारित केला होता. यावर वीज ग्राहकात तीव्र नाराजी निर्माण होऊन अनेक संघटना उच्च न्यायालयात गेल्या होत्या. उच्च न्यायालयाने वीज ग्राहकांच्या बाजूने निकाल देत आयोगाच्या 28 मार्च 2025च्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले होते. त्यावर महावितरण सर्वोच्च न्यायालयात गेले. मात्र तिथेही वीज ग्राहकांच्या बाजूने निकाल देत सर्वोच्च न्यायालयाने फेरविचार याचिकेवर वीज ग्राहकांना मते मांडण्याची संधी न दिल्याचा ठपका ठेवत आयोगाने याबाबत जाहीर सुनावणी द्यावी असे आदेश दिले होते. त्यानुसार नियामक आयोगाने 2 ते 8 जानेवारी या कालावधीत नागपूर, संभाजीनगर, अमरावती, मुंबई व पुणे येथील जाहीर सुनावणीत घेतली. आज पुणे येथील काउन्सिल होममध्ये जाहीर सुनावणी पार पडली. यामध्ये विटा यंत्रमाग संघ व राज्यातील 20 लाख यंत्रमाग धारकांच्या वतीने विटा यंत्रमागचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी भाग घेत आपले मत मांडले. आमदार सतेज पाटील, आमदार अरुण लाड, माजी आमदार संजय घाटगे, यांच्यासह जवळपास 300 विविध वीज ग्राहकांनी समक्ष उपस्थित राहून आपले गाऱ्हाणे मांडून फेरविचार याचिका व त्यावरील आयोगाच्या सुधारित दरवाढ आदेशास विरोध दर्शविला व नियामक आयोगाने आपली विश्वासार्हता टिकवण्यासाठी 25 जूनचा वीज दरवाढ करणारा आदेश रद्द करून आपलाच 28 मार्च 2025चा मूळ आदेश कायम करून राज्यातील 3.5 कोटी वीज ग्राहकांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी सर्वच वीज ग्राहक प्रतिनिधींनी केली. आपल्या उद्योग व व्यापारी वीज दर हे देश सर्वाधिक असल्याबाबत व यामुळे आपले उद्योग शेजारच्या राज्यात जाऊ लागले असल्याबाबत उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधींनी चिंता व्यक्त करीत आयोगाने ठाम भूमिका घेऊन 28 मार्च 2025चाच आदेश कायम करावा अशी आग्रहाची मागणी करण्यात आली. विटा यंत्रमाग अध्यक्ष किरण तारळेकर यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
नमस्कार सर, मी राज्यातल्या यंत्रमाग धारकांच्या वतीनं या ठिकाणी महावितरणनं जो वीज दर प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याच्यावर जी फेरविचार याचिका दाखल केलेली आहे त्याच्या बाबतीमधलं राज्यातल्या यंत्रमाग धारकांचं म्हणणं या ठिकाणी सादर करण्यासाठी उपस्थित आहे. सर, सुरुवातीला या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की महावितरणनं जो सुरुवातीला प्रस्ताव दाखल केलेला होता त्या दाखल केलेल्या प्रस्तावावर माननीय आयोगानं 28 मार्चला जो आदेश दिला आणि आम्हा सगळ्यालाच आश्चर्य असं वाटतं की 2 एप्रिलला आपल्याच आदेशानं आयोगानं स्थगिती कशाच्या आधारे दिली, कारण कधी सुरुवात कधी म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सुरुवात एकदाच आपल्याला ग्राहकांना कुठेतरी दिलासा मिळेल का काय अशी शक्यता निर्माण झालेली होती त्या आदेशामध्ये. परंतु तो आम्हाला मिळालेला आनंद 4 दिवसामध्ये संपुष्टात आला आणि 2 एप्रिलला स्थगिती मिळाली. त्याच्यानंतर माननीय आयोगानं महावितरणची फेरविचार याचिका जी होती त्याच्यावर आमचं कुठलंच म्हणणं न ऐकून घेता 25 जूनला जो सुधारित आदेश दिला तो खरं तर साहेब या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की महावितरणनं जो मूळ प्रस्ताव दाखल केलेला होता तो जसा तसा आयोगाने स्वीकारला काय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मी आमच्या राज्यातल्या यंत्रमागधारकांच्या वतीनं या ठिकाणी एक छोटं थोडक्यामध्ये म्हणणं असं मांडू इच्छितो की सर, महावितरणनं जो प्रस्ताव दाखल केलेला आहे त्यामध्ये गळती लपवलेली आहे आणि आपला जो मूळ आदेश होता त्यामध्ये देखील आपण त्या अतिरिक्त गळतीवर बोट ठेवलेलं होतं. जवळपास जी 8% अतिरिक्त गळती होती ती नाकारून आपण वीज ग्राहकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला होता. तर आमचं या ठिकाणी आग्रहाची मागणी राहील की गळतीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपण पुन्हा एकदा कठोर काही निर्णय घ्यावेत आणि राज्यातील उद्योग क्षेत्राला आणि यंत्रमागधारकांना दिलासा द्यायचा प्रयत्न करावा.
त्याबरोबरीने सर, यंत्रमाग व्यवसायाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास 20 लाख यंत्रमाग धारक आहेत. प्रचंड मोठा रोजगार त्यातून निर्माण होतोय. गेल्या अनेक वर्षापासून अनेक वेगवेगळ्या कारणांच्यामुळं हा यंत्रमाग व्यवसाय नामशेष होतोय का अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं वाढणारे वीज दर हा खूप मोठा अडचणीचा विषय या ठिकाणी या व्यवसायासमोर उभा ठाकलेला आहे. अशा वेळेला आपण या ठिकाणी आपण जो 25 मार्च रोजी जो आदेश दिलेला आहे तो आदेश निश्चित करावा अशी आमची सगळ्यांची त्या बाबतीमध्ये मागणी आहे. साहेब, दुसरं एक मी आपल्या सगळ्यांचं लक्ष याकडे वेधू इच्छितो की प्रस्तावातील तांत्रिक विसंगती, महावितरणमध्ये वीज खरेदी, महावितरण केवी रिॲक्टिव्ह पॉवरच्या बाबतीमध्ये अतिरिक्त पैसे जे वसूल केले जातात त्यामध्ये जोपर्यंत खरेदीचा आधार बदलत नाही तोपर्यंत ग्राहकाकडून अशी वसुली करणे हे अन्यायकारक होईल असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. महावितरणच्या वितरण हानीचे आणि खर्चाचे त्रयस्थ संस्थेला सर ऑडिट करावं अशी एक आमच्या सगळ्या यंत्रमाग धारकांच्या वतीनं मागणी आहे. आणि सर, मला असं पुन्हा एकदा सुचवायचं आहे की फेरविचार याचिकेद्वारे लादलेली दरवाढ या ठिकाणी आयोगानं रद्द करावी आणि आपला 25 मार्चचा जो आदेश आहे तो नक्की करून राज्यातील ग्राहकांना दिलासा द्यावा. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.